डॉक्टर या पुढे या, समोर या.
सिस्टर डॉक्टर जरा पुढे या.
एक्सपायरीचं मेडिसिन वापरतो असं तुम्ही सांगितलं का? स्टेटमेंट दिलं?
वापरतो नाही, स्टेटमेंट नाही सर. कालच या सिस्टरने सांगितलेलं, जे मी परत रिपीट करतोय, की जे नॉर्मल सलाईन ड्रेसिंग असतात, सुकलेली घट्ट झालेली, आपल्याकडे ड्रेसिंगचे डायबेटिक म्हणून वगैरे बऱ्यापैकी असतात, तर त्याच्यासाठी ते ओलं करायला जेणेकरून ते पटकन हे गेलं, त्याच्यासाठी ते नॉर्मल सलाईन वापरलं जातात.
असं सिस्टरांचं सांगणं आहे का तुमचं कोणाचं कोणाचं आहे ते?
योग्य आहे की?
डॉक्टर सिस्टरांचं
ऐका, आता हे डॉक्टरांनी बोललेलं वाक्य आहे.
स्टेटमेंट पाच मिनिटापूर्वी या डॉक्टरांनी.
नाही, डॉक्टर एमबीबीएस आहेत का
हा, थांबा, थांबा, एक मिनिट, थांब, थांब, एक मिनिट. हा, तुम्ही बोला काय
तुमचं राऊंड झाल्यानंतर जर पूर्ण आम्ही पूर्ण माझा I V आणि इंजेक्शन पूर्ण चेक केलेले आहे आणि पवार.
तुमचं नाव राठोड पवार.
तर आम्ही काढलेलं सर, मला कॉन्फिडन्स होता माझा की त्या याच्यावर आम्ही चा- पाचच I V ठेवतो, सगळ्या प्रकारच्या पाच पाच ठेवतो. तर ते सगळे लॉंग एक्सपायरीचे नोव्हेंबर एन एस होतं ते नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचं होतं, ते आम्हाला शं- मला माहिती होतं सर. आम्हाला दोघांना ना त्या डिपार हा डिपार्टमेंट दिलेला मला आणि आणि एक पेडणेकर सिस्टर आणि बाकीचे ऑन कॉल सिस्टर ते सगळं चेक करायचं daily.
Sister, service किती वर्ष झाली?
बारा.
खूप मोठी सर्व्हिस आहे आणि ब्लंडर मिस्टेक आहे.
नाही,
कसंच एक्सक्यूज नाही, तुमचं ऐकून घेणारच नाही.
सॉरी सर, मी ना-
सॉरी गिरीचा विषय नाही तुमच्यामुळं. हे बघा, तुम्हाला मी डबल सांगतो, तुम्हाला गोष्ट छोटी वाटत असेल पण गोष्ट खूप मोठी आहे सिस्टर. कारण आयव्ही रूट गेलेला आहे तो, इंजेक्टेबल असताना कुठं दुसरीकडे I am subacute तर ते समजून गेलं असतं, आयव्ही गेलेलं आहे ते. आणि ते छोटं इंजेक्शन आहे, मोठं एवढी तुम्हाला दिसतंय, ते डोळ्यांनी दिसायला लागलेलं आहे तुम्हाला.
इचिंग झाल्याबरोबर स्टॉप केलं.
अरे इचिंग झाल्याबद्दल स्टॉप केलं म्हणजे ए मॅडम यांचं नोट करा ते तुमचं ते दोन वेळचं स्टेटमेंट घ्या यांचं, हे रेग्युलर मध्ये येत नाही, यांचं हे करून टाकू इन्क्रीमेंट. चल यांचं.
आणि ते उलटे सिस्टर आम्हाला बोलायला लागले काल. आम्ही सांगितलं आम्हाला चेक करायला द्या, तर आम्हाला पुढचे पुढचे तुम्ही कोण काय आणि असं विचारायला लागले.
काय
काय करणार काय? तुम्ही काय करणार?
सांगतो मी.
हे उत्तर आम्हाला
प्रत्येक वेळी सिस्टरांची अशी उत्तर येतात, प्रत्येक वेळी आणलेल्या वेळी.
हे बघा,
आणि काय करायला येतात?
कोणाला किंमत दिली जात नाही.
आणि आमचा जरा विचार करा, म्हणजे इथे कोणाचा तरी प्राण जातोय आणि त्यांचा आम्ही सिस्टरांचा विचार करायचा.
सिस्टर आणि एम एस असेल, डॉक्टर कुणी असेल की मी असो या जिल्ह्याचे सिव्हिल सर्जन असो, आपण प्रत्येकाच्या प्रश्नाला बांधील आहोत. आपल्याला कर रूपामध्ये वेतन भेटते, त्यामुळे आपण त्यांच्यासाठी वेळ द्यायचा आहे, आपल्या पर्सनल कामासाठी वेळ नाही काढायचा इथं. तुम्ही ऑन ड्युटी असल्यानंतर त्यांचा प्रश्न पेशंटच्या रिलेटेडचा प्रश्न आहे, तुम्ही कसा डावलू शकता तो?
हो, सर, सर्वसामान्य किंमत दिलीच जात नाही.
नाही, नाही, दुसऱ्या मॅडम होत्या त्या. दुसऱ्या होत्या नाही त्या मॅडम.
कोणाला विचारलं पण जात नाही.
हो, लोकप्रतिनिधी आहेत ते, लोकप्रतिनिधी अशी वागणूक भेटते, सामान्य लोकांना काय वागणूक
सामान्य लोकांना काय
दहा दहा दिवसापलीकडे ह्यांना अर्धा तास लेक्चर दिले, दिले का नाही तुम्हाला अर्धा तास लेक्चर? डॉक्टर पेशंट रिलेशनशिप सांगितली नाही का? नातेवाईकाशी कसं बोलायचं, कन्व्हर्सेशन कसं असलं पाहिजे, तुम्हाला प्रत्येक मेडिसिन चेक करून सांगायचं.
हो, उडवा उडवीची उत्तर, अक्षरशः उडवाउडवीची उत्तरं देतात.
कायमच चालू आहे.
नाही, हे होपलेस आहे. हे तुम्ही सर्व्हिसच्या ह्याच्या नाहीये सिस्टर.
आणि सर
बारा वर्ष सर्व्हिस झाली तुम्ही आणि मला आणखी सांगताय की मिस्टेक झाला, सॉरी. सॉरीचा विषय नाही चालत आपल्या सिस्टीम मध्ये.
साहेब, ते एखादी गरोदर स्त्री असली किंवा लहान
काय झालं असतं? काय झालं असतं सांगा?
काय झालं असतं?
दुसरी गोष्ट साहेब, त्यांचं म्हणणं असं आहे की अं, जो तिकडे हे ठेवलं गेलं सलाईन आहे तो कुठल्या तरी मामाने इकडे ठेवलं असेल तिकडे काम करणार दारू पिऊन.
काम करतो.
आता दारू पिऊन आतमध्ये कोण काम करतोय?
हा, हे त्यांचं तुमचं स्टेटमेंट आहे.
तुमच्या डिपार्टमेंटचा माणूस काम करतोय दारू पिऊन.
आमच्या स्टेटमेंट नाही, आम्ही कोणावर
हे हे ऐका, हे तुमच्या निदर्शनात नक्की झालं असेल, म्हणजे काम करणाऱ्यांच्या की कोणतरी दारू पिऊन काम करतोय, त्याच्यावर पण कारवाई करा. नाव घ्या त्यांच्याकडनं.
नाव घ्या.
आता तुम्ही जर विषय असा करत असाल तर मग कोण तुम्हाला व्यक्ती असेल त्याला डायरेक्ट स्पष्ट सांगावं लागेल. मी एस पी सरांशी डायरेक्ट बोलतो, हे तर ह्या साहेबांशी नंतरचा विषय, मी एस पीशी बोलतो. आपण डायरेक्ट गुन्हे दाखल करायला लावू. एवढं सोपा खेळ नाही.
नाही साहेब, आता गुन्हे दाखल झालेच पाहिजे, कारण आता तुम्ही सलाईन हा कोणाला डिस्ट्रॉय केला की कोणाच्या अंगात चढवला आम्हाला माहिती नाही. तुम्ही आता चेकअप झाली पाहिजे.
टोटल इन्क्वायरी होणार.
हा, ते आता करा सांगा, आम्ही जायला लागणार नाही तुम्हाला.
तुम्ही नाव घेतले ना, कोण तुम्हाला कोणाला डाऊट आहे? तुम्ही असं कसं डायरेक्ट म्हणू शकता कोणीतरी ठेवलं ते दारू पिऊन?
पण जबाबदार व्यक्ती ते आहेत ना मॅडम सर.
मी आता सहा महिने कॅज्युअलिटीवाल्या ड्युटी केलेली, माझा पाय फ्रॅक्चर झालेलं, त्याच्यामुळे मला ओपीडी ड्युटी दिली होती. तर त्यावेळी मी असं ऐकलं की एक दोन आयव्हीच्या बाटल्यांना हे झालेलं, तर ते ड्रेसिंगच्या वेळी ते ड्रेसिंग चिकट निघत निघत नाही, ब्लड येतं म्हणून.
कुठल्या नर्सिंगच्या पुस्तकात शिकलो हो तुम्ही? किती माझं कशाला आरोग्य विभागाचा कचरा करताय तुम्ही सिस्टर?
साहेब, हे नर्स सोबत डॉक्टर्स पण एमबीबीएस सांगतात आहे, डॉक्टर्स पण एक्सेप्ट करतात आहे. आणि हे आताच नव्हे, एवढ्या वर्षाचा प्रश्न आहे, किती वर्ष हेच गोष्ट घडतात आहे इकडे, याला जबाबदार कोण?
असं चुकीचं तुम्ही बोलताय.
साहेब, तुम्ही या हॉस्पिटलला कितीदा व्हिजिट दिल्यात? क्लास वन ऑफिसर म्हणून कितीदा व्हिजिट दिल्यात?
आता माझी दहा दिवसापलीकडेच व्हिजिट झाली.
मग दहा वर्ष दहा दिवसापूर्वी तुम्ही यांना काय सूचना केल्यात?
हे पूर्ण ट्रेनिंग दिलं यांना.
मग तुम्ही असं म्हणताय तुम्ही, मग दहा दहा दिवसातच हे प्रकार घडतात आहे, म्हणजे त्याला तुम्ही जबाबदार आहात. तुम्ही त्यांच्यावर कारवाई अशा भाषेत करा.
नाही, कारवाई होणार आता यांच्यावर. आणि
यांच्यावर एकट्यावर नाही साहेब, ह्याला इकडे इकडे स्वतः हे हे आहेत, म्हणजे इन्चार्ज आहेत, यांच्यावर पण कारवाई झाली पाहिजे.
सगळ्यांवर- सगळ्यांवर झाली पाहिजे.
यांचं पण लक्ष असलं पाहिजे तेवढाच.
सहा महिने
पाऊण तास यांच्या- सगळे ग्रामस्थ पाऊण तास यांच्या समोर बसून सलाईनची मागणी करतात आहे.
पण
का डिस्ट्रॉय केलं जातंय?
का डिस्ट्रॉय केलं मनाने?
सर, मला न विचारता केलं तिकडं. मी अण्णा
मग तुम्हाला किंमत नाही
आम्हाला किंमतच देत नाही.
मग सर
मग आम्हाला काय किंमत देणार? हो, ते लोक त्यांना किंमत देणार, आम्हाला काय किंमत आहे सामान्य लोकांना?
यांना
तुम्ही एम एच ची ऑर्डर कशा नाही फॉलो करत?
मी इंचार्ज सिस्टर दाखवलं सकाळी.
अरे तुमचा बॉस, पेमेंट तुमचं कोणाच्या सहीने निघतंय? पेमेंट कोणाच्या सहीने निघतं तुमचं? मग तुम्ही एम एच कशी काय ऑर्डर फॉलो करत नाही?
मग त्यांना किंमत दिली ना, सर्वसामान्यांना काय देणार सांगा ना तुम्ही सर मला आम्हाला. मग त्यांना विचारला घेतलं जात नाही यांच्याकडनं.
डिस्ट्रॉय कोणी केलं का? दुसरी गोष्ट, कोणाच्या सांगण्यावर केलं का?
एक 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 मिनिट, कोणी डिस्ट्रॉय केलं ते सांगा.
दाखवलं.
नाही नाही, पहिलं डिस्ट्रॉय कोण केलं? तुम्ही केलंय? तुम्ही केलंय. कोणाच्या सांगण्यावर केलं? त्यांना कोणी अधिकार दिले?
त्यांना
बोलवा त्यांना इकडे.
बोलवा त्यांना.
बोलवा त्यांना.
साहेब, एक आता गोष्ट अशी, मला आता इथे येऊन जवळजवळ पाऊण तास झाला. पाऊण तास मध्ये हेच महाशय आणि डॉक्टर त्यांना ती बाटली घेऊन बोलवत आहे. पाऊण तास नाही, एक तास झाला तरी ते
त्यांनी सांगितलं पण नाही आम्हाला काय. सांगितलं पण नाही.
काय काय सिस्टर्स कडनं जी चूक झाली आहे त्याला जबाबदार कोण? आणि तुम्ही इन्चार्ज म्हणून या खुर्चीवर बसतायत, तुमची काय जबाबदारी आहे? त्या सिस्टर्सला बोलवून आणा पुढे. तुम्ही स्टॉकच मागवला नाही कसलाच, मग काय ट्रीटमेंट देतात बाहेर तुम्ही सगळ्यांना? कसली औषध देतात आहे?
सहा सहा महिन्याचा स्टॉक जर तुमचा राहतोय तर मग तुमचा स्टोअर किपर करतोय काय?
पहिली गोष्ट साहेब, आत्ताच्या तर सगळ्या डॉक्टर्सला इकडे बोलवा. सगळं थांबवा, सगळ्या गोष्टी आता थांबवा, कारण तुम्ही काय ट्रीटमेंट देतात आहे हे आम्हाला समजलं पाहिजे.
सगळ्यांना इथं बोलवा.
या अगोदर सुद्धा आमची संघर्ष समितीकडे येऊन गेलेली आहे, जाब विचारलेला आहे, आणि आज तुम्ही काय म्हणून ट्रीटमेंट देतात आहे? लोक तो त्याच्या हातीतलं मूल आहे, काय म्हणून ट्रीटमेंट देणार? एक इंजेक्शन कसलं देणार? एक्सपायरी आहे का नाही ते बघणार आहे, नातेवाईक बघणार आहेत. तिकडे गेलो डॉक्टर शेटकरांना भेटायला, ते सांगतात इन्चार्जला विचारा म्हणून. मग तुम्ही ट्रीटमेंट कसली देता, कसली औषध देता तिकडून? त्यांना बोलवणार इकडे सगळ्या डॉक्टर्सला. आणि आपल्याकडे त्याचे प्रूफ आहे. बारा तास झाले नाही अजून आणि तुम्ही अजून खुर्चीवर बसून काय तुम्ही ऍक्शन घेतली की सांगा? त्या सिस्टर्सवर काय ऍक्शन घेतली? आत्ताच्या आता आली पाहिजे इकडे. उठणार, चाय पिणार, आंघोळ करणार, नंतरच्या गोष्टी नको. सकाळी हजर झाली पाहिजे इकडे. ती पेशंट इकडे म्हणता इफेक्टेड आहे तिकडनं. तुम्ही बघितलं ना पेशंटला कसे इफेक्टेड आहेत ते? त्याला जबाबदार कोण काय झालं तर?
आता बारा तास उलटून गेले तरी तुमची टीम येते करते, ह्याच्यावर तुम्ही कसं काय बोलताय मला सांगा. होय हो, तुम्ही बोलताय हा.
त्यांना बोलवून घ्या आत्ताच्या आत्ता. या अगोदर सुद्धा आम्ही प्रशासनाला सांगितलं होतं, तुम्हाला जमत नसेल हॉस्पिटल बंद करा. आमच्या पूर्वजांनी जमिनी दिली हॉस्पिटलसाठी, लोकांच्या कल्याणासाठी दिले आहेत. तुम्ही येणार आणि इकडनं हो ते तुम्ही मेडिसिन देणार आणि त्यांना त्रास होणार असं नको, त्याच्यापेक्षा बंद करा. या तालुक्यामध्ये दोन उपजिल्हा रुग्णालय आहेत, तिकडे काय होतं वेंगुर्ल्यामध्ये आम्हाला माहिती नाहीये. आम्ही अगोदरच सांगितलं तुम्ही ते हॉस्पिटल पन्नास बेडचं करू नका म्हणून.
किती डॉक्टर्स आहेत?
सर आपल्या ते कॉन्ट्रॅक्च्युअल सहा सहा डॉक्टर कॉन्ट्रॅक्च्युअल.
हा अच्छा, तीन हजार झाले आहेत.
दोघं सहा सिव्हिलवर आहे सर. रक्षाबंधनला दोघं गेले, रक्षाबंधनला वगैरे गेले दोन डॉक्टर नांदेडचे.
हा हा आता चार, तुम्ही तुम्ही धरून चार हजार. त्याचे एमबीबीएस एमडी किती आहे?
सर एम डी कोणीच नाही आपलं,
दरवाजा उघडून देतो सगळ्यांना समजेल ना. एमबीबीएस एमडी किती आहे?
सगळे एम बी बी एस आहे सर. एम डी फक्त पिडियाट्रिकचा एकच मी आहे, बाकी सगळे एम बी बी एस आहे.
हा
हॅलो
सिस्टर कुठे आहे ती?
सिस्टर
तिच्या नोकरीवर काही परिणाम होता कामा नये. नाही तर तुम्ही जर सांगाल तिनं कंप्लेंट केली, हे जर केलं ते केलं म्हणून तुम्ही जर करत असाल तर ते आम्ही ऐकून घेतलं जाणार नाही.
अरे काय करणार आहे बघूया ना काय करतील ते.
तसं तुम्ही लेखी आणा इथं, आता तुम्ही द्यायचंय तरी की.
अरे काय तिथे लेखी गरजच नाही यांची. काय तिथे त्यांना त्रास करत सांगूच यांच्यानी हॉस्पिटल बंद करून टाकतो आम्ही.
हॅलो, हा
हे बाहेर येऊन धंदे करतले आणि या काय फक्त कामापुरती म्हणतात तसे.
माझ्याकडे नंबर नाही, नंबर आहे तुमचा.
तर सरांना स्वतः भेटलो, चार लाख मंजूर केले, कलेक्टर सरांकडून मान्यता घेतली, डी टी सरकडे गेले सर, त्याचा पण फॉलोअप घेतला आहे.
काय रिपेअरिंग करून होत नाही का?
हां सर,
नाही, वीस वर्ष झाली त्याला, वीस वर्ष झाली.
वीस वर्ष झाले सर त्याला, ते कंडमला गेले आपण. नंतर मी आल्याला मग नंतर सावंतवाडी पण मागितली, पण त्यांची खराब आहे सर. आज ती प्रोसेस पण करून घेतली सर. पुढच्या रेलिंग खराब झाल्या त्या बी इमर्जन्सी बसून.
नाही, ते आम्ही आता सिव्हिलला विचारतो, कारण तुम्हाला आता तुम्ही दोन महिन्याचं तुम्ही कारण सांगणार आणि सिव्हिलला त्या ह्या हा प्रकरण आम्ही कधीपासून सांगतोय, आजचा आणि कालचा विषय नाही.
तुम्ही कारण सांगणार.
पुन्हा सर हे मागं आपलं इलेक्ट्रिक पॅनल गेट खराब झालं, ते बी मी आल्याला बसून घेतलं सर. वर माकडे यायचे वरचं गेट ते पण मी स्वतः बसून घेतलं. म्हणजे माझ्याकडून हे दररोज सर,
साहेब हे हे गोष्टी जेवढे आवश्यकता आहेत तुम्ही केला ठीक आहे, पण त्याहून सगळ्यात महत्वाची गोष्ट
म्हणजे सर मा
महत्वाची ही होती.
होती ती ही होती.
आणि सर मी दररोज म्हणजे
आणि तुमच्या अगो तुम्ही यायच्या अगोदरपासून हे मेडिसिन्स एक्सपायर झालेले आहेत आणि तुम्ही दोन महिने येतात आहे, तुमचा दोन महिन्यात एकदाही त्या मेडिसिन्सवर लक्ष पडलं नाही.
सहा सहा महिन्यापूर्वीचे
आणि त्या आल्यात कसं हे अपार्टमेंट हो राणे मॅडम, मॅडम सहा महिन्यामध्ये एकदाही तुम्हाला वाटलं नाही ते मेडिसिन चेक करावं, सलाईन्स वगैरे?
हे फार्मसीच्या सिस्टर तात्पुरते सांभाळतात फार्मसी.
चेक केलेले असतात.
मग कसे दिसलेत मिळाले ते सांगा.
सहा महिन्याचे कसे काय भेटले ते फक्त सांगा आम्हाला.
हो सर.
अजून पण तुमच्याकडे आहेत स्टॉक अवेलेबल तसा एक्सपायर्डचा. आमच्याकडे व्हिडिओ पण आहे त्याची. असं नाही की एकच आहे.
कालपासून किंवा आजपासून आणि सहा महिन्यात मागच्या किती लोकांना तुम्ही मेडिसिन दिलाय आणि किती लोकांना त्याचा त्रास होत असेल, याला जबाबदार कोण आहे?
हॅलो सर, एक आपले एक सर आलेले तर सर त्यांना बोलायचं होतं थोडे एकदा.
हॅलो, हा, सिद्धेश परब बोलतो, उपसभापती. हॅलो, सिद्धेश परब बोलतोय म्हटलं. हॅलो, येतोय आवाज?
भाऊ, जरा मग लावतो, मी हॉस्पिटलमध्ये आहे, जरा लावतो तुम्हाला थोड्या वेळाने.
आवाजच येत नाही त्यांना. तुम्ही बोला, कुठे पोहोचलाय काय?
अर्जंट काय आहे ना?
म्यूट झाला वाटतं.
नाही ना?
हॅलो, हॅलो, हा सर, आवाज येतोय का? हॅलो.
कुठे पोहोचलाय काय?
नाही नाही, तुम्ही काढायला लागा, मी हॉस्पिटलमध्ये आहे जरा.
फोन म्यूट झाला आहे वाटतं. कानाला लावायचा.
येतो येतो थोड्या वेळाने.
रेंज.
नंबर द्या.
हम्म.
हॅलो, नमस्कार सर. काल रात्री हा इश्यू झालाय आपल्या हॉस्पिटलला, सब हॉस्पिटलला. तुम्ही बारा तास जाऊन गेले तर तुम्ही अद्याप इकडे पोहोचला नाही आहे. पण सगळ्यात पहिलं पहिली जबाबदारी तुमची आहे, प्रशासन आणि तुमचं महत्वाची भूमिका याच्यात. तुम्ही इकडे पोहोचलं पाहिजे. तुम्ही नंतर समिती स्थापन करणार आणि नंतर.